हॅलो, मी आदिती, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या थंबनेलवरून तुम्हाला समजलंच असेल, तर आज मी बनवणार आहे मसाला पाव. तर आज मी ऑफिसमधून सुद्धा लवकर घरी आलेली होती आणि मला खूप जास्त भूक लागली होती. तर मी आज येतानाच मी आज पाव घेऊन आलेली आहे. तर दोनच पाव आणलेले आहेत, कारण खायला घरी दुसरं कोणीच नाही आहे आणि चीजसुद्धा संपली होती म्हणून मी चीजसुद्धा घेऊन आलेली आहे. तर आज मम्मी मसाला पाव बनवून देणार आहे मला. तर खायला एकदम टेस्टी लागतं आणि बनवायला एकदम सोपं आहे. तर मसाला पाव कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ नक्कीच शेवटपर्यंत बघा, अजिबात स्किप करू नका. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात.
तर मसाला पावसाठी ना मी इथे कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची मम्मीला एकदम बारीक बारीक अशी अशी कट करून दिलेली आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची आणि लसूण पण बारीक कट करून घेतलं आहे. इथे मी सुके मसाले घेतले जे मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहेत. तर आता आपण मसाला पाव करायला घेऊ. तर त्यासाठी पॅनमध्ये घेतलेला आहे बटर आणि थोडंसं तेल. तुम्ही पूर्णपणे बटर किंवा पूर्ण तेलसुद्धा यूज करू शकता. बटर मेल्ट झालं की यामध्ये लसूण आणि मिरची घालायची. तर लसूणचा थोडासा कलर चेंज होऊन द्यायचा आहे. मग यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा घालायचा आहे. आता कांदा मीडियम फ्लेमवरती चांगला परतवून घ्यायचा आहे. जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत याला छान असं आपण परतवून घेणार आहे. तर आता तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने एक दोन ते तीन मिनिटांनी कांद्याचा कलर चेंज झाला की यामध्ये बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची घालायची. शिमला मिरची पण परतली की टोमॅटो घालायचा आहे. जे सुके मसाले आपण घेतले होते ते सुके मसाले घालायचेत. त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर यामध्ये एक दोन ते तीन चमचे पाणी घालायचं आहे, कारण टोमॅटो छान असं सॉफ्ट झाला पाहिजे. मग पाणी घातल्यानंतर एकदा ह्याला स्मॅश करून घ्यायचं आहे. मग झाकण ठेवून एक दोन मिनटं वाफ काढून घेऊ. तर एक दोन मिनटानंतर तुम्ही बघू शकता आपला जो मसाला पावसाठीचा मसाला आहे तो तयार झालेला आहे. तर सगळ्यात शेवटी यामध्ये लिंबाचा रस घालायचा आहे आणि हे एकदा एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आपला मसाला तयार आहे. लगेच आपण मसाला पाव करायला सुरुवात करूया. मसाला पावसाठी मी इथे तव्यावरती बटर लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये एकदम चिमूटभर मसाला घालायचा आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता यामध्ये पाव ठेवायचे आहेत आपल्याला. पावाला मी मधून कट करून घेतलेला आहे. यावरती पाव ठेवायचे आहेत आणि पावाला छान असा मसाला लावून घ्यायचा आहे. तर आता एका साईडने बघू शकता एक पावाला मी छान हा मसाला लावून घेतलेला आहे. जो आपण मसाला बनवून घेतला आहे तो या पावावरती ठेवून घ्यायचा आहे. तर एका बाजूने हा मसाला ठेवून घेऊया. त्यानंतर याच्यावरती बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. जर तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि खूप सारं चीज घालायचं आहे. जर तुम्हाला आवडतं तितकं तुम्ही चीज घालू शकता. तर चीज मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. त्यासाठी मी जी पावाची वरची बाजू आहे ती फोल्ड करून घेतली.
आता या पावाला या चमच्याने असं प्रेस करून घेते, त्यामुळे खालूनसुद्धा आपला पाव छान क्रिस्पी होईल. तर एकदम मीडियम टू लो फ्लेमवरती आपल्याला हा पाव छान क्रिस्पी होईपर्यंत तव्यावरतीच ठेवायचा आहे, म्हणजे आपलं चीज पण छान असं मेल्ट होईल. तर आपला क्रिस्पी असा मसाला पाव तयार आहे, सर्व करू.
तर मस्त गरमागरम असा आपला मसाला पाव तयार झालेला आहे. तुम्ही बघितलं, एकदम सोपी रेसिपी आहे. जर तुम्हाला पावभाजी खायची इच्छा झाली असेल तर तुम्ही या पावभाजीच्या चवीचा हा मसाला पाव नक्की घरी करून बघा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.